मित्रांनो, कधी वाटतं ना सगळं ठरवून ठेवलंय, प्रेम, नाती, करिअर, आयुष्य सगळं काही आपल्या स्वप्नांप्रमाणे घडेल, पण आयुष्याला ना आपण ठरवलेलं फारसं मान्य नसतं. जीवन कधी ना कधी एक असं वळण आणतं जिथे मागे बघितलं तर कोणताच ओळखीचा चेहरा दिसत नाही, कोणीच आपलं वाटणारा उरलेला नसतो आणि समोर काय तेही कळत नाही. एक अनोळखी वाट आणि तुम्ही एकटे. सगळे मित्र दूर झालेले, ज्यांच्यावर विश्वास ठेवला होता ते पण साथ सोडून गेलेले. अशा वेळी प्रश्न पडतो, खरंच काही चुकीचं केलंय का मी? काही कमी पडलो का? का कोणीच शेवटी आपलं नसतं? पण ही वेळ म्हणजे पराभवाची नाही, ही वेळ म्हणजे शिकण्याची आहे. जीवन तुम्हाला एकटे करल, कारण त्याला माहीत असतं की खऱ्या शक्तीचा शोध तुम्ही स्वतःमध्येच घेतला पाहिजे. जीवन शिकवतं की कोणाचाही आधार नसताना उभं राहणं म्हणजेच खरं आयुष्य. एकटं असणं ही शिक्षा नाही, ती एक संधी आहे स्वतःला घडवण्याची, स्वतःला ओळखण्याची आणि स्वतःवर विश्वास ठेवण्याची. कधी कधी सगळे आपल्याला सोडून जातात, कारण देवाला वाटतं आता याने स्वतःवर विश्वास ठेवायला शिकायला पाहिजे. आणि त्या दिवशी तुम्ही एकटे असता पण कमकुवत नाही. तुम्ही स्वतःचा हात स्वतःच्या खांद्यावर ठेवून म्हणता, मी एकटाच आहे, पण माझ्यासोबत माझं ध्येय आहे, माझा आत्मविश्वास आहे आणि त्या दोघांचं बळ कोणत्याही गर्दीपेक्षा जास्त आहे. मित्रांनो, जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारची नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.